नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत म्हैसूर झूवरील अगदी डिटेल्ड व्हिडिओ. म्हणजे यावरून आपण आपल्या म्हैसूर ट्रिपची आयटनरी अगदी व्यवस्थित प्लॅन करू शकाल. आमचा म्हैसूरमधला आजचा तिसरा दिवस. याआधी दोन दिवस आम्ही म्हैसूरमध्ये वृंदावन गार्डन, म्हैसूर पॅलेस व रंगनाथ थिट्टू बर्ड सँच्युरी या टुरिस्ट स्पॉट्सना भेट दिलेली होती. वृंदावन गार्डन व म्हैसूर पॅलेसवरील डिटेल्ड व्हिडिओ त्रियात्रीवर, तर रंगनाथ थिट्टू बर्ड सँच्युरीवरचा डिटेल्ड व्हिडिओ तुम्ही अरण्यलिपीवर बघितलेच असतील आणि जर नसतील तर ते आवर्जून बघा. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे. श्री चामराजेंद्र झुऑलॉजिकल गार्डन्स म्हणजेच म्हैसूर झू हे आधी म्हैसूरचे महाराजा दहावे चामराजा वडियार यांचे खाजगी वन्य पशु संग्रहालय होते. याची स्थापना अठराशे ब्याण्णवमध्ये झाली. हे सुरुवातीला समर पॅलेसच्या आवारात दहा एकर क्षेत्रफळामध्ये वसले होते, जे पुढील दहा वर्षांमध्येच एकूण पंचेचाळीस एकर एवढे विस्तार पावले. आता याचे एकूण क्षेत्रफळ अंदाजे दोनशे सत्तर एकर इतके आहे. हे आधी पॅलेस झू म्हणून ओळखले जायचे. एकोणीसशे नऊ साली श्री चामराजेंद्र झुऑलॉजिकल गार्डन्स असे याचे नामांतरण झाले. या वन्यप्राणी संग्रहालयाचा संपूर्ण कारभार झू ऑथॉरिटी ऑफ Karnataka द्वारे सांभाळला जातो. म्हैसूर झूला फिरण्यासाठी आम्ही ऑलरेडी कार्ट ऑनलाईन बुक केली होती. ऑनलाईन बुक केल्यामुळे कार्ट एक्सक्लुझिव्हली आमचीच होती. या संपूर्ण एक्सक्लुझिव्ह कार्टचे आम्हाला चोवीसशे इतके चार्जेस लागले. आमचा ई कार्ट ड्रायव्हर संतोष खूपच हेल्पफुल होता. तो लगेचच आम्हाला लेपर्ड आणि टायगर एन्क्लोजरजवळ घेऊन गेला. बिबळ्या हा शाय ॲनिमल असल्यामुळे तो एन्क्लोजरच्या व्ह्यूविंग विंडोजवळ खूपच कमी आला, पण तरीही त्याला व्यवस्थित बघता आले. पट्टेरी वाघ म्हणजेच टायगर ह्याला आम्ही असंख्य वेळा जंगल सफारी दरम्यान बघितले होते. त्यामुळे झूमध्ये वाघ बघताना आम्ही जरा साशंकच होतो, पण यांना बघून जाणवले की त्यांची उत्तम निगा राखली जाते.
त्यांचे खूप चांगले दर्शन घेऊन आम्ही जंगलाचा राजा लायन किंग म्हणजेच सिंहाचे दर्शन घेतले. पुढे आम्हाला भरपूर माकडांच्या प्रजाती बघायला मिळाल्या. त्यामध्ये चिंपांझी, गोरिला, ओरँगुटन व लायन टेल्ड मकाक यांचे अक्षरशः माकडचाळे बघायला मिळाले. मग आम्ही लेम्युअरच्या एन्क्लोजरकडे गेलो. लेम्युअर हा माकडांसारखा दिसणारा एक प्राणी आहे, जो प्रामुख्याने मादागास्कर आणि कोमोडो बेटांवर आढळतो. जरी तो माकडासारखा दिसत असला तरी त्याचे शरीर हे मांजरा एवढे असते. काही लेम्युअर प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत आणि म्हणूनच या मनोरंजक अशा महत्त्वाच्या प्राण्यांना आज संरक्षणाची गरज आहे. यानंतर आम्ही जगातला सर्वात वेगवान प्राणी बघितला, चित्ता. इतका मोहक, इतका लवचिक. बाजूच्या एन्क्लोजरमध्ये असलेल्या दुसऱ्या चित्त्यासोबत हा काहीतरी संवाद साधत होता. मग सरळ आमच्या दिशेने चालत आला आणि डाव्या बाजूला निघून गेला. भारतात एकेकाळी आशियाई चित्ते आढळून यायचे, पण इंग्रजांच्या काळात त्यांची झालेली अमर्याद शिकार, जंगलतोड आणि विस्तीर्ण गवताळ प्रदेशांचा अभाव यामुळे हळूहळू ते भारतातून नामशेष झाले. असे म्हटले जाते की शेवटच्या तीन चित्त्यांची एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साली छत्तीसगडचे त्यावेळचे महाराज रामानुज प्रतापसिंह देव यांनी शिकार केली. त्यानंतर भारत सरकारने एकोणीसशे बावन्न साली चित्त्यांना नामशेष प्रजाती म्हणून घोषित केले.
सध्याच्या भारत सरकार व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांमुळे नामिबिया व दक्षिण आफ्रिकेतून काही चित्त्यांना मध्य प्रदेशातील कुनो नॅशनल पार्कमध्ये स्थलांतरित केले गेले आहे. सध्या कुनो नॅशनल पार्कमध्ये चित्त्यांची संख्या सव्वीस आहे. त्यापैकी सतरा बछडे आणि नऊ ॲडल्ट आहेत. लवकरच हे चित्ते आपणास सफारी दरम्यान मुक्तविहार करताना दिसतील. चित्त्यांच्या एन्क्लोजर समोरच साऊथर्न व्हाईट रायनोज म्हणजेच दक्षिणी पांढरे गेंडे जोडीने राहतात. हे अजस्त्र प्राणी तिथे आलेल्या माणसांच्या गर्दीने अजिबात विचलित न होता आपल्या अन्नावर ताव मारत होते. तिथून पुढे आम्हाला झेब्र्यांचे दर्शन झाले. झेब्रा हा मुख्यतः आफ्रिकेत आढळून येणारा प्राणी आहे. घोड्यांच्या जमातीमध्ये मोडणारा हा आकर्षक प्राणी त्यांच्या अंगावरील वैशिष्ट्यपूर्ण काळ्या पट्ट्यांमुळे ओळखला जातो. प्रत्येक झेब्राच्या अंगावरील पट्ट्यांची नक्षी ही वेगवेगळी असते. झेब्र्यांच्या शेजारीच आम्हाला लांडग्यांचा म्हणजे इंडियन वुल्फचा कळप दिसला. कुत्र्याच्या प्रजातीतील हा प्राणी एक उत्तम शिकारी आहे. लांडगे हे कळपात राहणे पसंत करतात. थोडे पुढे आल्यावर हायना म्हणजेच तरस महाशयांचे दर्शन झाले. तरस हा कळपात राहणारा प्राणी आहे. हा मुख्यतः आशिया आणि आफ्रिका खंडात आढळून येतो. याचा आवाज माणूस हसल्यासारखा येतो, म्हणूनच याला लाफिंग ॲनिमल असेही म्हणतात. आता आम्ही झूच्या मध्यभागी असलेल्या जलतरंगिणी या कारंजाजवळ आलो. हा परिसर अतिशय वृक्षजन्य असून खूपच थंड आहे आणि म्हणूनच ह्याला जोडल्या गेलेल्या रस्त्याला थंडी सडक म्हणून ओळखले जाते. म्हैसूर झू हा खूपच विस्तीर्ण असल्यामुळे हा एकाच व्हिडिओमध्ये कव्हर न करता आम्ही घेत आहोत एक अल्पविराम. उर्वरित झूची सफर आपण पुढच्या व्हिडिओत करू शकाल.
तर मित्रांनो, म्हैसूर झूचा हा पहिला भाग आपल्याला कसा वाटला हे प्लीज आम्हाला कमेंट करून कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आमचे दोन्ही चॅनल AranyaLipee आणि त्रियात्री.